कुत्र्याला हाकल, हाकल कुत्र्याला. हाट कुठे
तुला जेवायला पाहिजे का?
आहे का? आहे का जेवायला?
काळ्या खोकून दाखव.
जोरात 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 खोक जरा जोरात. <coughs> हा अरे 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 अरे
जास्तच खोकला, डांग्या खोकला काय हो? कोणता प्रकार आहे खोकल्याचा?
कुठला
कोणता प्रकार? डांग्या खोकला. हा, डांग्या खोकला ना.
हे भेटायला आलेत बघ तुला. हा हे बघ, हे ग काय आणलाय खाऊ? विचार काय खाऊ आणलाय ग? हम्म विसरले ते आणायला तुला kalya, खाऊ आणायला विसरले. कसं काय करायचं आता? हम्म बघ काय पाहिजे तुला? भूक लागले ना? तिथे उभा राहता येते का तुला? हा बिस्किट देऊ तुला? बिस्किट बिस्किट देऊ? हे बघ किती जण बघायला आले तुला. हे बघ, हे बघ काकू आली बघ, काकू आवाज दे काकू, काकू आले बघ, काकू आले. हे बघ काकू आले बघ. काय झालं रे, आलास आला का तुला काळ्या? काकू आलेत बघ, हे बघ काकू आलेत. काकू, काकूला विचार काका आले का ग? काका आले का? हा काका आले का ग? काकू तुम्हाला विचारतोय, काका आले का ग? हा काका आहे? काका आहे का? तुला जेवायला द्यायला सांगितलं प- हा काय
तुला जेवायला पाहिजे का?
आहे का? आहे का जेवायला? जेवायला देतो का नाही त्याला? परतू आपला आलाय ना? काकू आले का? ठीक आहे काकू आले ना. हम्म काकू आले, काकू ठीक आहे काकू आले ना इथे. हे बघ इकडे काकू, हे बघ का- काकू आले इकडं. काय बाबा बाबा बाबांना बोलव. थोडा लांबू पण ये. शॉर्ट्स आणि लॉंग. काकू
काकू
काकू दे का आवाज दे. काकू आवाज दे का.
काय रे आलो.
हम्म हे बघ काकू आले बघ, काकू ना विचार.
मेघा काय काय
काय काय बोलतो?
मेघा आहे मेघा.
मेघा मेघा आहे.
मेघा मेघा आहे.
मेघा
हम्म काल मेघा आहे का काय आहे?
मेघा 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 आहे.
मेघा आहे. काल तुला नाव पण माहित रे सर्वांची.
हो काय
काकू खाली बसा, खाली बसा ना. मी काय काकू आले ना.
तो मुक्तो आई तो मुक्तो.
बघतो काय आणलाय का खायला.
हा
हातात हातात बघतो हातात.
काकू काय खाऊ नाही आणला का?
खाऊ पण आणला कालूला.
आहे का काय आहे का खाऊ?
नाही आहे. मेघा.
मेघा
मेघा मेघा आहे.
मेघा नाही काकू.
कालू, ए कालू.
खाऊ खाऊ नाही आणली तेव्हा.
हो काय नाही पाहिजे होती ना.
हा. आता खाऊ.
काळ्या खोकून दाखव. खोकून खोकून दाखव परत.
खोकल्याचं औषध देऊ तुला?
खाऊन आणला कालूला. कालू, तुला काय खाऊ आणू? कालू, खोकला झाला.
खोकला आला खोकला. दवाखान्यात जायला गेला ना कालू?
चल दवाखान्यात जायचा. कालू, दवाखान्यात जायचा का?
तर त्याला ना तेलकट नल्ल्या बिल्या द्यायचं त्या त्याच्यामुळे त्या नाही द्यायला पाहिजे.
त्या त्याने द्या पाहिजे.
हट.
खोकला आलाय कालूला?
हम्म
काळ्या खोकून दाखव.
जोरात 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 खोक जरा जोरात. <coughs> हा हुशार आहे रे. कालूला खोकल्याचं औषध लागेल ना रे? खोकल्याचं औषध लागेल का चिकन? चिकन पाहिजे चिकन. हो खोकला झालाय.
चिकन खाल्ल्यावर बरं होईल ना रे kalya? बरं होईल ना? हो, चिकन चिकन खाल्ल्यावर बरा होईल ना खोकला? हो हो. kalya kalya kalya, ए kalya, चिकन खाल्ल्यावर बरा होईल ना? करतो असा घ्या, असा इकडनं असा घ्या,
मी तुम्हाला घेता.
त्याला पण घे. हा हा आला बघ. हा तनू काय करते? हाट हाट कुत्र्याला हाकल, हाकल कुत्र्याला. हाट, कुठे गेला तो? कुठे गेला कुत्र्या? हाकल कुत्र्याला. हाट बोल, हाट. सांगायचं माझ्या एरियात यायचं नाही. हाट बोल. बघ कुठे गेला, बघ बघ कुठे गेला. गेला ना? हा ये ये, गेला तो, ये. त्याला गेला ना?
हा, यांनी खाऊ नाही आणलेलं ना.
थांब जरा. काय लागलाय? हाट.
हट, हट, हट.
खाऊ नाही आणला त्यांनी, खाऊ नाही आणला.
खाऊ ना.
अरे बापरे, त्या काकू आहेत, काकू आहेत, त्यांना नको, काकू आहेत त्या. ए
टमकतो ना, टमकतो.
काकू आहेत त्या, काकूंना नको काय करू. ये आपलं इथे इथे इथे. खोकला झालाय.
कुत्री आली बघ, कुत्री आली बघ, हटकर कुत्र्यांना.
अरे बापरे, कालूला खोकला आला रे जास्त. कालू तुला औषध देऊ का? औषध औषध देऊ तुला?
जोरात खोक.
काय काय खाऊ तुम्ही?
औषध देऊ?
ते रोज खाऊ वगैरे
खाऊ ना.
हम्म.
घेतात ना तेव्हा तो.
अरे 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 अरे,
जास्तच खोकला, डांग्या खोकला काय हो? कोणता प्रकार आहे खोकल्याचा?
कुठला
कोणता प्रकार? डांग्या खोकला. हा, डांग्या खोकला ना.
काकू? काकू इथे.
काकू आहे.
काय
मेघा गेले, मेघा गेले, मेघा गेले,
आहे का?
हम्म
मेघा गेले कामावर.
ना आई मेघा आहे.
मेघा गे
काकू ई ई काकू इकडे, काकू इकडे, काकू इकडे.
काकू ही काकू ही काकू. काकूला विचारतो तो मेघा आहे का?
काय खातो तू? काय खातो त्या? हम्म kalya
खोकला झालाय.
kalya, हा kalya.
परतू कुठे? परतू, परतू कुठे? परतू, परतू.
हाट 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 हाट.
हट
कोणाला कोणाला हाट?
हट हट हट.
गेला गेला बाबू, हाट.
हट हट
हट, तुला हट सांगितलं.
हट.
कुंडी त्याची आहे ना ती.
बस. हा.
गणेश, तेवढी व्हिडिओ सेंड कर.
अबडो kalya आप
kalya.
यो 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 ए आपल्या कुतुला कुतुला बोलो. यो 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 कुतुला बोलो आपले. यो यो हा यो यो यो.